स्वदेश प्रतिष्ठान केडगाव यांच्या माध्यमातून आझिम हायस्कूल औसा लातूरमध्ये सायकल वाटप तसेच दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. बातमी सविस्तर. औसा आझिम हायस्कूलमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक नारायण प्रसाद मिश्रा व त्यांच्या पत्नी स्वर्गीय कमलाबाई नारायण प्रसाद मिश्रा यांच्या स्मरणार्थ दहावी बारावी उत्तीर्ण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करून गौरविण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना महाराष्ट्र माझा न्यूजचे कार्यकारी संपादक श्री संजय नारायण प्रसाद मिश्रा परिवार यांच्या वतीने व हरित क्रांती फाउंडेशन पुणे यांच्या वतीने गरजू पाच मुलींना पाच सायकलचे वाटप करण्यात आले. पहा महाराष्ट्र माझा न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
मी मुख्याध्यापक आझिम हायस्कूल औसा, शेख निजामुद्दीन. आमचे माजी विद्यार्थी मिश्रा साहेब यांनी एक वेगळं जे आहे विद्यार्थ्यासमोर जे आहे एक स्तुत्य असा कार्यक्रम घेऊन की आपण आपल्या शाळेशी जसं आपल्या कुटुंबातून जे आहे आपलं सन्मान होतो, त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपल्या शाळेने मला काही एवढं काही दिलेलं आहे आणि त्या शाळेचं काहीतरी ऋण मला या ठिकाणी फेडता यावं, ही एक प्रथा जी आहे त्या मिश्रा साहेबांनी चालू केलेली आहे. या ठिकाणी संस्थेच्या वतीने आणि शाळेच्या वतीने मी त्यांचं पहिले अभिनंदन करतो आणि माझ्या विद्यार्थ्यांना किंवा समाजातील सर्वच विद्यार्थ्यांना मी असं निवेदन करेल की ज्या ज्या वेळेस आपण आपलं कुटुंब असू द्या, आपलं समाज असू द्या, आपलं गाव असू द्या, आपलं परिसर असू द्या, ज्या ज्या ठिकाणी आपल्या जे काही आठवणी आहेत ह्या आठवणी आपण त्या त्या लोकांबरोबर शेअर केले पाहिजेत. आणि ज्यावेळेस आपण असं शेअर करतो त्याचं डायरेक्ट आणि इनडायरेक्ट जे आहे बाकीच्या समाजातील व्यक्ती किंवा विद्यार्थ्यावर त्याचा परिणाम होतो आणि जेणेकरून हे आजचे जे विद्यार्थी आहेत हे उद्याचे नागरिक बनणार आहेत. या महान अशा राष्ट्राचे आज सरांनी जसं सांगितलं की सर्व धर्माचे जे विद्यार्थी आहेत तसं जे आहे आपल्या सोसायटीचं नाव सुद्धा जे आहे हिंदुस्थानी एज्युकेशन सोसायटी आहे. ज्याप्रमाणे संपूर्ण भारतामध्ये जे आहेत सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने राहतात, तशी आमची ही हिंदुस्थानी एज्युकेशन सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये प्रत्येक कास्टचा विद्यार्थी, मिश्रा साहेब, प्रत्येक कास्टचा विद्यार्थी आणि प्रत्येक कास्टचा जे आहे शिक्षक या ठिकाणी या संस्थेने घेतलेला आहे. म्हणजे जसं हिंदुस्थानी एज्युकेशन सोसायटी हे नावच नाही तर हिंदुस्थान सारखं या ठिकाणी तुम्हाला सर्व गुण संपन्न असे जे आहे सर्व शिक्षक, स्टाफ आणि संस्थाचालक. आणि आमच्या संस्थेचं खास वैशिष्ट्य असं आहे की आमच्या संस्थेमध्ये जे काही सर्व प- पदाधिकारी आहेत ते सर्वचे सर्व शिक्षक आहेत. हे खास वैशिष्ट्य आहे. आणि ह्यांनीच या शाळेतून जे आहे या शाळेतून जे आहे शिक्षण घेऊन जे आहे आज प्रत्येक जण या मोठमोठ्या पदावर आहे आणि प्रत्येक ज- जण जे आहे आपल्या आपल्या माध्यमाने या समाजाचं, या राष्ट्राचं प्रतिनिधित्व कसंही विद्यार्थी करतील याच्यासाठी वारंवार जे आहे हे प्रयत्न करत आहे. या ठिकाणी या प्रसंगी मिश्रा साहेबांनी जे विद्यार्थ्यांना जे आहे त्यांचा गुणगौरव केलं, जे बारावीचे विद्यार्थी आहेत किंवा दहावीचे विद्यार्थी आहेत, जसं म्हणतात ना आमच्या शाळेबद्दल जे आहे मी नेहमी म्हणत असतो, आकाशाला जसे चांदण्याची शोभा आहे, अझीम महाविद्यालय हे ज्ञानाचं सागर आहे आणि या सागरामध्ये जे विद्यार्थी भिजून चिंब झालेले आहेत यांचा ओलावा होण्यापूर्वी किंवा ओलावा कमी होण्यापूर्वी हे जीवनामध्ये यशस्वी होतील एवढी ईश्वरचरणी प्रा- प्रार्थना करून मी या ठिकाणी माझे हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वदेश प्रतिष्ठान केडगाव, तालुका दौंड, जिल्हा जिल्हा पुणे त्यातर्फे प्रशस्तीपत्र या विद्यार्थ्यांना देण्यात आलं आहे आणि खरोखरच या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला, सत्कार करण्यात आला. या ठिकाणी आपण त्यांच्याशी थोडस बोलणार आहोत. खरोखरच या ठिकाणी कौतुकाची थाप ज्यावेळेस पडते ना, त्यावेळेस खरोखरच पुढची स्पर्धा जिंकण्यासाठी विद्यार्थी आतुर असतात. त्या पद्धतीने याही विद्यार्थिनींनी जे कौतुकास्पद काम केलं त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आपल्याला या ठिकाणी खरोखरच आज पुरस्कारित करण्यात आलं, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मला खूप छान वाटतं. आमचे सर वगैरे आमच्यासोबत खूप फ्रेंडली आहे. त्यांना ही शाळा श- आम्हाला विद्यार्थ्यांना खूप मदत करते. आजचा आजचा पुरस्कार आम्हाला एवढा मान दिला, आम्हाला हे खूप भारी वाटलं. आमच्या ग- गुणांचा कौतुक केला यांनी.
ब- छान. आणि खरोखरच या ठिकाणी विद्यार्थ्यांनाही या ठिकाणी कौ- कौतुक झा- या ठिकाणी आनंद मावण्याचं झालाय, कारण क- या ठिकाणी त्यांचं जी कौतुकाची थाप ज्यावेळेस विद्यार्थिनीच्या पाठीवर किंवा विद्यार्थ्याच्या पाठीवर पडली जाते त्यावेळेस खरोखरच आनंद गगनाला मावण्याचा झाला असतो. अशा पद्धतीने या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
खरं तर स्वदेश प्रतिष्ठान केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांच्यातर्फे आमच्या या विद्यार्थ्यांचं गुणगान, त्यांचं कौतुक केलं. खेड्यापर्यंत शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवण्याचं स्वप्न स्वर्गीय एन बी शेख साहेबांनी सुरुवात केलं आणि ते छोटंसं लावलेलं रोपटं आज एका विशाल वटवृक्षामध्ये झालेलं आहे. संस्कृत, टेक्निकल, स्काउट, गाईड यासारखे विषय या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिले जातात, त्यांना सहज उपलब्ध होतात आणि या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आमची शाळा सातत्याने प्रयत्न करत असते. केवळ गुणांनीच विद्यार्थी गुणवान व्हावा ही शाळेची भावना नाही खरं तर.
त्याचबरोबर त्यांच्यावर सुसंस्कार व्हावेत, तो आदर्श भारताचा आदर्श नागरिक बनावा यासाठी शाळेचे मुख्याध्यापक, शाळेची संस्था हे सगळेजण आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात, मार्गदर्शन करत असतात. यांच्या मार्गदर्शनातून आम्ही विद्यार्थी घडवत असतो. एक ना एक असे अनेक अगदी सर्वच क्षेत्रामध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स, सामाजिक क्षेत्र, अगदी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये या अजिम शाळेनं अगदी भरारी घेतलेली आहे. आणि त्याचंच कौतुक करत असताना हे स्वदेश प्रतिष्ठान जे आहे या यांनी आमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. शाबासकीची पाठीवरती थाप टाकणारा जर कुणी मध्ये असेल समाजामध्ये तर विद्यार्थ्यांना अधिक प्रोत्साहन मिळत असतं. सर पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणणारा सर या समाजामध्ये उपलब्ध व्हावा आणि प्रतिष्ठान जे आहे, स्वदेश प्रतिष्ठान आहे, हे त्या अगदी सरांसारखं काम करत आहे. पाठीवरती हात ठेवून लढा म्हणण्याची त्यांची जी जिगरबाजपणा आहे तो आमच्या विद्यार्थ्यामध्ये जरूर उतरेल आणि भविष्यामध्ये हे विद्यार्थी, आमचे जे विद्यार्थी आहेत, भविष्यामध्ये फार मोठं कौतुकाचं कार्य करून दाखवतील, दाखवत आहेत. आता या प्रतिष्ठानमध्ये काम करत असलेले जे संजय मिश्राजी आहेत हे आमच्या शाळेचे विद्यार्थी आहेत आणि असं जे काम करणारे विद्यार्थी या शाळेतून घडतात याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे या न्यूज चॅनलचे जे आहेत सहसंपादक आहेत, ते संपादक या अजिम शाळेचे आहेत. या छोट्या खेड्यातून जाऊन अगदी पुण्यासारख्या, नाशिक सारख्या शहरामध्ये हे नावलौकिक करत आहेत. हे आमच्या शाळेचं घवघवीत यश आहे असं या ठिकाणी आम्हाला म्हणता येईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण या ठिकाणी खरोखरच वर्णन छानशा पद्धतीने केले. या छोट्याशा वटवृक्षाला कसं पाणी घालून तुम्ही मोठं केलं जातंय, अशा अशा पद्धतीने खरोखरच चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी झालं. धन्यवाद सर. खरोखरच या ठिकाणी हे स्पर्धेचं युग असल्यामुळे खरोखरच्या स्पर्धेच्या युगामध्ये विद्यार्थ्यांना खरोखरच ही स्पर्धा आहे, त्या स्पर्धेमध्ये खरोखरच विद्यार्थी काय करतात, ज्यावेळेस पुढच्या विद्यार्थ्यांची ज्यावेळेस ज्यावेळेस कौतुकाची थाप पडते त्यावेळेस पाठीमागचा विद्यार्थी विचार करतो की बाबा आपण त्याच्या पुढे जाण्याची स्पर्धा केली पाहिजे, असं प्रयत्न करत विद्यार्थी घडतात. अशा पद्धतीने या ठिकाणी खरोखरच आमच्या संजय मिश्रा सरांनी खरोखरच कौतुकाची थाप विद्यार्थ्यांना एकदम छानशा पद्धतीने त्यांच्या आई वडिलांच्या स्मरणात या ठिकाणी केलेली आहे. खरोखर त्यांचे आभार. या ठिकाणी औसा तालुका प्रतिनिधी बाळकृष्ण कदम, महाराष्ट्र माझा न्यूज, नाशिक.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी लातूर औसा प्रतिनिधी बाळकृष्ण कदम.